भाग गंगापूर तालुक्यातील शिरेगाव ते महबूबखेडा या ठिकाणी अडीच किलोमीटर रस्ता तब्बल दोन कोटी रुपये खर्च करून होणार आहे. परंतु आपण या ठिकाणी पाहू शकतो की अशा प्रकारे जुना रस्ता उकरून त्या ठिकाणी जे डांबराचे गोळे आणि जुनी खडी होती जुन्या रस्त्याची ती या ठिकाणी टाकलेली आहे. त्यानंतर ह्याची डोई ह्याचा डोळा आपण पुन्हा पाहू शकतो की अशा प्रकारे डांबर मिश्रित जुन्या रस्त्याचं मटेरियल टाकल्यानंतर नवीन खडी त्या त्याच्यावर त्या थर देण्यात आला. या नवीन खडीवर थर नंतर आपण पाहू शकतो की या ठिकाणी माती मिश्रित मुरुम वापर करण्यात आला आहे. म्हणजे अडीच कोटी रु- अडीच अडीच किलोमीटर रस्त्याला दोन कोटी रुपये जर खर्च येणार असेल आणि जुनं मटेरियल वापरून जर रस्ता होणार असेल तर याची लाईफ किती असेल हे कुणी अडाणी माणूससुद्धा सांगू शकतो. त्यामुळे या मतदारसंघाचे आमदार रमेश बोरनारे यांनी लक्ष देणे गरजेचे आहे असे या ठिकाणचे गावकरी म्हणत आहेत. मी गुलाबाग. आज आपण आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लासूर स्टेशन ते शंकरपूर या रस्त्यावर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ह्या रस्त्याचे काम चालू होऊन अवघे काही दिवस झाले आहेत. मात्र ह्या रस्त्याच्या कामामध्ये निकृष्ट प्रकारची जी खडी असेल किंवा माती असेल किंवा आपण पाहू शकतो या ठिकाणी या रस्त्याचे जे जुना रस्ता होता त्याचे डांबर उकरून आणि खडी उकरून डांबर मिश्रित खडी या ठिकाणी दाबल्या जाते. त्यामुळे हे काम अत्यंत निकृष्ट प्रकारचे होत आहे. या बाबतीत ह्या रस्त्यावर जे अ, कार्यकारी अभियंता अ, रासकर आहेत त्यांना विचारले असता त्यांनी सांगितले की ही अ, ह्या कामामध्ये खालचा जो ले-, अ, लेअर असतो तो अशाच प्रकारच्या खडीने दाबला जातो. परंतु या ठिकाणी रस्ता ज्या ठिकाणाहून सुरू होतो त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फलकही लावलेला नाही. त्यानंतर दोन किलोमीटरला अडीच किलोमीटरला तब्बल दोन कोटी रुपये खर्च येणार आहे. परंतु दो-, दोन कोटी रुपये खर्च करूनही रस्ता जर सुमार दर्जाचा होत असेल तर नागरिकांना व ग्रामस्थांना या रस्त्याला पुन्हा मागचेच पाडे पाहायला मिळतात की काय अशी शंका प्रवासी करत आहे.
तब्बल दोन कोटी रुपयाचं काम आहे अडीच किलोमीटर. आणि ह्या रस्त्यावर ज्या जागेवर पहिलं डांबरीकरण झालेलं आहे तेच उकरून आणि परत त्याच ठिकाणी दाबलेलं आहे. आणि मुरुम पाहिजे त्या क्वालिटीचा नाही आहे, माती मिश्रित मुरुम आहे. आणि इथलचं हे जे काम जर व्यवस्थित होणार नसेल तर परत पहिलेच पाडी येतील, पहिलेच दिवस शेतकऱ्यांना येतील, या जाणाऱ्यांना येतील, अशी आम्हाला भीती वाटते. म्हणून का हे काम जे आहे ते चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. याच्यावर ठेकेदार जे आपले हे कनिष्ठ अभि अभियंते जे असतील त्यांनी लक्ष घालावं, एवढीच आमची विनंती.
चेअरमन महबूबखेडा शिरेगाव ते महबूबखेडा रोड चालू आहे. त्याच्यातलं रोडचं काम चालू आहे तर त्याच्यात निकृष्ट दर्जाचं काम चाललं ते. आणि जे डांबर आहे तेच उचलून उचलून परत त्याच्यावर टाकलं आणि ते परत कसं व्हायचं ते आता खडी ते करून केलं. हे दगडं हे पहा हेच डांबर दाखवलं आणि परत म्हणते का आम्ही असं काम चाललं तर चाललं. त्याची चौकशी व्हावं, अभियंत्यानं करावं, परत येणं दोन दिवसात चौकशी करा आणि याचं चांगलं काम करावं, एवढीच विनंती आहे आम्हाला सरकारला.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.